अशा वागण्यामुळं पुराचं पाणी आपल्या प्रत्येकाच्या
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नांदेड शहरातील पूरग्रस्तांना प्रत्येकी 25,000 रुपये देण्याच्या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी आज ठाकरे गटाकडून महापालिकेसमोर बोंबमारो आंदोलन करण्यात आले. पूरग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत द्यावी, घरकुल घोटाळ्याची चौकशी करावी, गेल्यावेळी 100 कोटीत देण्यात आलेला कचरा उचलण्याचे कंत्राट यंदा 250 कोटी रुपये का दिले याचं स्पष्टीकरण आयुक्तांनी द्यावे अशी मागणी आंदोलकाकडून करण्यात आली आहे. महापालिकेसमोर कचरा जाळून यावेळी निषेध करण्यात आला.
आज महानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज महानगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात आज बोंब मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे नालेसफाई झाली नाही. शहरातील ठिकठिकाणी काँक्रीट रस्ता असल्यामुळं स्ट्रॉम वॉटरला जायला रस्ता नव्हता. महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळं लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. मग प्रत्येक कुटुंबाला 25,000 रुपये नुकसान भरपाई या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी द्यावी. घरकुल घोटाळ्यामध्ये महाघोटाळा झालेला आहे. गोरगरीब गरजवंतांना घरकुल भेटलं नाही, पण काही घरकुल महानगरपालिकेचे उपायुक्त यांनी हातचाली करून ज्यांना घर आहेत अशांना घरकुल दिलेले आहेत. आणि सर्वात मोठी म्हणजे दरवर्षी कचऱ्याचं टेंडर 100 कोटीचं राहते. यावर्षी या महानगरपालिकेने 250 कोटी, तब्बल 150 कोटीचा जादा म्हणजे जवळपास 250 कोटीचं टेंडर टाकलेलं आहे. आणि 150 कोटीचे वाटेकरी कोण हे आम्ही नांदेड महानगरपालिकेच्या आयुक्तालयांना आज विचारण्यासाठी नांदेड शहरातील संपूर्ण आमचे पदाधिकारी, शहर प्रमुख आहेत, महानगर प्रमुख आहेत, यांनी बोंब मारो आंदोलन केलेलं आहे. पुनश्च आपल्या माध्यमातून या महानगरपालिकेला आवाहन करतो की आपण तात्काळ याविषयी जर आपण स्पष्टीकरण नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेसमोर प्रचंड मोर्चा आणू.
250 खोके, 250 खोके, 250 खोके, 250 खोके, 250 खोके.